ताज्या घडामोडी पाहण्यासाठी सी चोवीस तास यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला विसरू नका. उन्हाळा आलाय, गरमी जाणवायला लागली आहे, पण चिंता नको. इलेक्ट्रॉनिक वस्तूंच्या खरेदीसाठी एकच विश्वसनीय नाव, साईराम इलेक्ट्रॉनिक्स अँड बॅटरीज. आम्ही घेऊन आलोय कडक उन्हाळ्यातील थंडा थंडा कूल कूल इलेक्ट्रॉनिक वस्तूंची नवीन रेंज, जी तुम्हाला आणि तुमच्या घराला ठेवेल कडक उन्हाळ्यातही एकदम थंडा थंडा कूल कूल. नामांकित कंपन्यांचे डीप फ्रीज तसेच फ्रीज, एसी, कूलर, फॅन्स सोबतच नवनवीन इलेक्ट्रॉनिक वस्तूंची अनोखी रेंज आणि नामांकित कंपन्यांचे इन्व्हर्टर आणि batteries. Sairam electronics and batteries, खरेदी विक्री संघ, व्यापारी संकुल, Nagar Manmad road, Rahuri. Saidham hospital test tube baby centre. उपलब्ध सुविधा: वंध्यत्व निवारण टेस्ट ट्यूब बेबी सेंटर, वंध्यत्वासाठी दुर्बीण तपासणी, त्यामध्ये गर्भपिशवीमधील पडदा काढणं, बंद गर्भनलिका उघडण्याचं ऑपरेशन, पिशवीची गाठ काढणं, अंडाशयाची गाठ काढणं, दुर्बिणीद्वारे शस्त्रक्रिया, गर्भपिशवीचे दुर्बिणीद्वारे ऑपरेशन, गर्भपिशवीचं पोट उघडून ऑपरेशन, गर्भपिशवीचे योनी मार्गामधनं ऑपरेशन, कुटुंब नियोजनाचं ऑपरेशन, कुटुंब नियोजनाचं ऑपरेशन उलटवण्याची शस्त्रक्रिया, तसेच प्रसूतीगृह.
साईधाम हॉस्पिटल, लॅप्रोस्कोपिक सेंटर आणि test baby centre.
Court area, Bhagyashree हॉटेलच्या पाठीमागे, राहुरी. राहुरी तालुक्यातील कुरणवाडी शिवारामध्ये वीस मार्च रोजी पहाटे वनविभागानं लावलेल्या पिंजऱ्यामध्ये बिबट्या अडकलाय. मात्र ग्रामस्थ आणि वनविभागामध्ये झालेल्या वादावादीमध्ये काही वेळानं तो बिबट्या पिंजऱ्यामधनं पुन्हा निसटला. त्यामुळे शेतकरी भयभीत झालेत. पिंजऱ्यामध्ये अडकलेल्या बिबट्यामुळे बाहेर असणाऱ्या तीन बिबट्यांनी पिंजऱ्याच्या दरवाजाला धडका देत लॉक वाकवून अडकलेल्या बिबट्याची सुटका करून घेतली. त्यामुळे पुन्हा एकदा वनविभागाचा हलगर्जीपणा चव्हाट्यावरती आलाय. दरम्यान माजी मंत्री प्राजक्त तनपुरे यांनी भल्या पहाटे घटनास्थळी धाव घेतली आणि माहिती घेतली आणि अधिकाऱ्यांना सूचना देखील केल्या आहेत. राहुरी तालुक्यातील वडनेर येथील एका शेतकऱ्यावरती काही दिवसांपूर्वी बिबट्यानं हल्ला करून त्या शेतकऱ्याला ठार केलं होतं. येथील शेजारीच असणाऱ्या कुरणवाडी शिवारामध्ये देखील चार पाच बिबट्यांचा वावर असल्यानं शेतकऱ्यांमध्ये भीतीचं वातावरण निर्माण झालंय. त्यामधील एक बिबट्या हा पहाटे एकच्या सुमारास वनविभागानं लावलेल्या पिंजऱ्यामध्ये अडकला. त्यामुळे शेतकऱ्यांना थोडासा दिलासा मिळाला होता. मात्र अडकलेल्या बिबट्याच्या पिंजऱ्याच्या बाहेर आणखी तीन ते चार बिबटे घिरट्या घालत होते आणि हे शेतकऱ्यांनी बघितलं. त्यानंतर दुसरे बिबटे पकडण्यासाठी आणखी तात्काळ या ठिकाणी पिंजरे लावावे अशी मागणी करण्यात आली. मगच पकडलेल्या बिबट्याला हलवावं अशी भूमिका ग्रामस्थांनी घेतली. त्यामुळे ग्रामस्थ आणि वनविभागाच्या कर्मचाऱ्यांमध्ये वाद निर्माण झाला. मात्र काही वेळातच पकडलेल्या बिबट्याच्या शेजारी पिंजऱ्याच्या बाहेर पुन्हा तीन बिबटे आले आणि त्या बिबट्यांनी पिंजऱ्याच्या दरवाजाला धडका देत पिंजऱ्याचा लॉक वाकवून अडकलेल्या बिबट्याची सुटका करून घेतली. पकडलेला बिबट्या पुन्हा पिंजऱ्यामधनं निसटला. त्यामुळे वनविभागाची देखील चांगलीच दमछाक झाली आहे. या ठिकाणी लावलेल्या पिंजऱ्याचं लॉक व्यवस्थित नसल्यानंच बिबट्या पिंजऱ्यामधनं निसटलाय असा आरोप ग्रामस्थांनी केलाय.
आम्हाला दिवस पाळी लाईट द्या, पण अहो नुकसानी चालल्या किती आमच्या समोर. हे पहा ना, कालच्याच नुकसानी पहा ना. या
तो लाईटीचं झालं.
बाया बाया नाही का ग- ग- घर सोडून त्या म्हणत्या जायचं कसं?
होय.
अहो एवढ्या एवढ्या छोट्या गावामध्ये जर दहा पंधरा जर वाघ इथं कुत्र्यावानी वाघ दिसू राहिले, घेऊन तो इथं दिसला, तो म्हणतो तिथं दिसला वाघ.
रात्री पिंजरा आणायला गेले तर त्यांना भेटला.
तुमच्या समोर तुमच्या समोर साहेब तुम्ही किती वाघ बघितले इथं? कसं आम्ही राहत असन इथं? हे बाया माणसं इथं घास कापी द्या. आता आपण सगळे हाय का इथं माणसं कोणी कमी जादा काय झालं तर काय करायचं ते डायरेक्ट नाही का डुकरावानी लवकंठ त्यांचे आठ नऊ वाघायचे संघाचे ते.
आले तर त्यांना. आता.
मनोज साळवेसह सतीश फुलसौंदर, सी चोवीस तास, राहुरी.